गेरा डेव्हलपमेंट्सकडून भारतातील पहिली वेलनेससेंट्रिक होम्स संकल्पना, आरोग्यदायी आणि संतुलित जीवनशैलीकडे एक नवा दृष्टिकोन. हृतिक रोशनची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती. गेरा डेव्हलपमेंट्स अँड प्रायव्हेट लिमिटेड पुणे, गोवा, बेंगळुरू आणि कॅलिफोर्निया येथे नावाजलेले आणि पुरस्कारप्राप्त प्रकल्प साकार करणारे रिअल इस्टेट क्षेत्रातील अग्रगण्य नाव आहे. यांनी पुन्हा एकदा शहरी जीवनशैलीची नवी व्याख्या सादर केली आहे. गेरा वेलनेससेंट्रिक होम्स ही भारतातील पहिलीच अशी संकल्पना आहे जी सर्वांगीण आरोग्याला दैनंदिन जीवनाचा मोजता येणारा भाग बनवते. चाइल्डसेंट्रिक होम्सद्वारे आधुनिक कुटुंबासाठी जीवनाचा नवीन दृष्टिकोन निर्माण केल्यानंतर गेरा डेव्हलपमेंट्स आता वेलनेस थेट घरात घेऊन आले आहे. वेलनेससेंट्रिक होम्स ही अशी राहणीमान संकल्पना आहे जिथं मन, शरीर आणि आत्म्याचा समतोल विज्ञानाधारित डिझाईन, नियोजित वेलनेस कार्यक्रम आणि समुदायातील सहभाग यांच्या माध्यमातून साधला जातो. गेरा डेव्हलपमेंट्सचे व्यवस्थापकीय संचालक रोहित गेरा म्हणाले, चाइल्डसेंट्रिक ते वेलनेससेंट्रिक होम्स या प्रवासात आम्ही घरांना केवळ निवासस्थान न ठेवता जीवन समृद्ध करणाऱ्या इकोसिस्टीममध्ये परिवर्तित करत आहोत. तसेच गेराचे ब्रँड अँबॅसेडर हृतिक रोशन म्हणाले, आपल्या सर्वांचं ध्येय म्हणजे स्वतःचं आणि आपल्या प्रियजनांचं जीवन अधिक गुणवत्तापूर्ण बनवणं. गेराने वेलनेसला डिझाईनच्या केंद्रस्थानी ठेवलं आहे आणि त्यामुळेच वेलनेससेंट्रिक होम्स ही भविष्यकालीन घरांची उत्कृष्ट उदाहरणं आहेत.